तर आज आपण पाहणार आहोत Mauryakalin Bharat. याचं बेसिक जर आयडिया पाहायला गेलं तर मौर्य काळ हा मगधच्या नंतर आलेला काळ होता. एक विशाल अशी एक राज्यव्यवस्था निर्माण व्हायला सुरुवात झाली होती व मौर्य काळामध्ये ही व्यवस्था अजून चांगल्या पद्धतीनं डेव्हलप झाली होती. मग तिथलं शासन व्यवस्था असो, प्रशासन व्यवस्था असो, आर्थिक व्यवस्थापन असो किंवा शेती आणि इतर नैसर्गिक संसाधनाचा उपयोग असो, या सर्व गोष्टी अगदी व्यवस्थितपणे आणि चांगल्या रीतीने भरभराटीला आली होती. तर मौर्यन काळालाच आपण भारतातील अगदी सोन्याचा काळ असं म्हणतो. तर ह्याच काळाबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. तर वेळ वाया न घालता चला सुरू करूयात. Mauryakalin Bharat, सोळा महाजनपदांचा इतिहास आपण पाहिला. या महाजनपदांपैकी काशी, कोसल, अवंती आणि मगध या चार महाजनपदांतील सत्ता संघर्षात मगधची सत्ता खूप ताकदवर बनत गेली. मगधचे साम्राज्य भारतातील पहिले मोठे साम्राज्य होते. या साम्राज्याची प्रशासन व्यवस्था चांगली डेव्हलप्ड आणि विविध डिपार्टमेंटद्वारे काम करत होती. एखाद्या मोठ्या साम्राज्याच्या अस्तित्वासाठी अनेक घटक आवश्यक असतात. उदाहरणार्थ भूप्रदेश किंवा जमिनीवरील सत्ता, कर किंवा टॅक्स रूपाने जमा होणाऱ्या महसुलाची व्यवस्था पाहणारी प्रशासन यंत्रणा, राजाचा हाती असणारी केंद्रीय सत्ता आणि अंमलबजावणीसाठी कार्यरत असणारे सैन्य. प्राचीन भारतात जी महाजनपदे होती त्यामध्ये मगध एक महत्त्वाचे राज्य होते. या ठिकाणी सुपीक व समृद्ध जमीन, बारमाही वाहणाऱ्या नद्या, जहाजांचे उत्कृष्ट सोय, व्यापारी म्हणजेच मार्केट अशा कारणामुळे मगध राज्य बलवान होत गेले. इसवी सन पूर्व सहाव्या शतकात मगधावर हर्यंक नावाच्या राजघराण्याची सत्ता होती. महाभारतात हर्यंक घराण्याचा उल्लेख आपल्याला पाहायला भेटतो. बिंबिसार हा या घराण्यातील पहिला प्रसिद्ध राजा होता. त्याचे वडील महापद्म यांनी गिरिव्रज हा किल्ला बांधून मगधची पहिली राजधानी स्थापन केली. बिंबिसार गादीवर आल्यानंतर त्याने मगध साम्राज्याचा पाया रचण्यास सुरुवात केली. शेजारच्या अंगराज्यावर आक्रमण करून ते त्याने जिंकून घेतले. या विजयाने मगधची ताकद अजून वाढली. बिंबिसारने कोसल, लिच्छवी, विदेह, मद्र अशा अनेक राजघराण्यांशी वैवाहिक संबंध जोडून त्या जोरावर त्याने या आपल्या राज्याचा विस्तार केला. बिंबिसारची हत्या करून त्याचा मुलगा अजातशत्रू गादीवर आला. त्याने पित्याचे विस्तारवादी धोरण असेच चालू ठेवले. त्याने मगधचे राज्य विंध्य पर्वताच्या पायथ्यापर्यंत विस्तारले. अजातशत्रूने गंगेच्या काठावर पाटलीग्राम येथे एक छोटा किल्ला बांधला. स्थानिक उत्पादनाच्या खरेदी विक्रीचे ते एक केंद्र म्हणजेच मार्केट बनले. नंतर पाटलीग्राम पाटलीपुत्र या नावाने ओळखले जाऊ लागले आणि मौर्य साम्राज्याची राजधानी बनली. पाटलीपुत्र हे शहर प्राचीन भारतातील शिशुनाग, नंद, मौर्य, गुप्त आणि पाल या राजसत्तांची राजधानी होती.
पाटली हा एक भाताचा प्रकार आहे ज्याचे पीक या प्रांतात घेतले जायचे. त्यामुळे कदाचित या शहराला पुढे चालून पाटलीपुत्र किंवा पाटलीग्राम असे नाव पडले असावे असं म्हटलं जातं. मेगास्थेनिसच्या इंडिका या ग्रंथात पाटलीपुत्र या नगराचा उल्लेख पालीबोथरा असा केला गेला आहे. नंतर जनतेने मौर्य राजा नागदासक याला पदावरून काढून टाकले व शिशुनाग या त्याच्या मंत्र्याला राजा म्हणून घोषित केले. शिशुनाग घराण्याने इसवी सन पूर्व चारशे तीस ते तीनशे चौसष्ट या काळात राज्य केले व त्यानंतर महापद्मानंद याने मगधची गादी बळकावली व नंद वंशाची स्थापना केली. महापदम हे बिंबिसारचे वडील व महापद्मनंद नंदवंशाची स्थापना करणारे, या दोन नावामध्ये कन्फ्युजन होऊ शकते, हे क्लिअर करून घ्या. मगधचा विकास होण्यामागे राजकीय स्थैर्य आणि इतर गोष्टी देखील महत्वाच्या होत्या. गंगा नदीच्या खोऱ्यात मगधचे नियंत्रण होते. अंगराज्य जिंकल्यामुळे भारताच्या पूर्व किनाऱ्यावरील दूरवरच्या प्रदेशाशी व्यापार वाढवण्यास त्यांना यश मिळाले. मगधात नैसर्गिक साधन संपत्तीचे वरदान होते. विशेषतः भात शेती, महसुलात भर, जंगलातून मिळणारे लाकूड, हस्तिदंत, लोखंड, तांबे आणि प्रादेशिक उद्योगांना पण चालना मिळाली. राजकीय महत्वाकांक्षा, धनधान्य व व्यापार ही मगध विकासासाठी आणि बलाढ्य साम्राज्य सत्ता स्थापन करण्यासाठी कारणीभूत ठरली. नंद घराणे. पुराण ग्रंथामध्ये नंद घराण्याचे वर्णन आपल्याला पाहायला भेटते. अजातशत्रूच्या काळात विस्तारलेले मगधचे साम्राज्य महापद्माने अधिक विस्तारित केले. नंदाचे राज्य दक्षिणेकडे नांदेडपर्यंत किंवा असं म्हटलं जातं की म्हैसूरपर्यंत विस्तारले होते. धनानंद हा नंदवंशाचा शेवटचा राजा. त्याच्या काळात राज्याचा खजिना हा अत्यंत समृद्ध होता. त्याचे लष्करी सामर्थ्य देखील प्रचंड होते. त्याच्या लष्करात दोन लाख पायदळ, साठ हजार घोडदळ, सहा हजार लढाऊ हत्ती आणि दोन हजार रथ होती. नंदाच्या काळात महसुलासाठीची कर पद्धती विशेष होती. साम्राज्य विस्ताराबरोबरच आर्थिकदृष्ट्या राज्यांची भरभराट होऊ लागली. राज्याचा खजिना सदैव भरलेला असे. नंदांनी कालवे बांधले आणि जलसिंचनाची व्यवस्था केली. शेतीच्या विकासासाठी शासनाकडून जलसिंचनाच्या तसेच त्या मार्गे व्यापारही चालवला जायचा. चंद्रगुप्त मौर्याने इसवी सन पूर्वी तीनशे एकवीस मध्ये पाटलीपुत्रावर आक्रमण करून नंदांची सत्ता संपुष्टात आणली. मौर्य साम्राज्य. मौर्य साम्राज्य म्हणजे भारताच्या इतिहासातील सुसंघटित व सुनियोजित असे पहिले साम्राज्य. ही माहिती आपल्याला धार्मिक ग्रंथ व इतर साहित्य, कोरीव लेख, नाणी, शिल्पे यांच्या सहाय्याने मिळते व या काळातील राजकीय, सामाजिक, आर्थिक व धार्मिक स्थिती यामुळे व्यवस्थितपणे समजायला मदत होते.
चंद्रगुप्त मौर्याने नंदांचा पराभव केला व मौर्य घराण्याची स्थापना केली. चंद्रगुप्त मौर्य याला महावंश या ग्रंथात तो जम्बूद्वीपाचा म्हणजेच भारतवर्षाचा सम्राट होता असे म्हटले आहे. चंद्रगुप्तचे ग्रीक राजा सेलुकसशी झालेले युद्ध अत्यंत महत्त्वाचे होते. या युद्धामुळे मौर्य साम्राज्याची सीमा वायव्येकडे हिंदुकुश पर्वतापर्यंत पोहोचली. त्याचबरोबर पूर्वेकडे बंगालचा उपसागर व पश्चिमेकडे गुजरात, तसेच उत्तरेला हिमालय ते दक्षिणेला कृष्णा नदीपर्यंत त्याचे हे साम्राज्य विस्तारले होते. इसवी सन पूर्व दोनशे अठ्ठ्याण्णवच्या सुमारास चंद्रगुप्ताचे निधन झाले. त्याच्यानंतर त्याचा पुत्र बिंदुसार गादीवर आला. तक्षशिलेच्या प्रजेने केलेले बंड त्याने आपला पुत्र अशोक यास पाठवून शमवून टाकले. बिंदुसाराच्या कारकिर्दीत चंद्रगुप्त मौर्याने स्थापलेली सत्ता अबाधित राहिली व इसवी सन पूर्व दोनशे त्र्याहत्तर साली बिंदुसारचा मृत्यू झाला. बिंदुसारच्या मृत्यूनंतर राजा अशोक मौर्य साम्राज्याचा सम्राट बनला. इसवी सन पूर्व दोनशे शहाऐंशी साली त्याने राज्याभिषेक करून घेतला. त्याने देवान पियो पियदसी, देवाचा प्रिय प्रियदर्शी असा स्वतःचा उल्लेख त्याच्या अनेक लेखांमध्ये व स्तंभलेखांमध्ये लिहिलेला आपल्याला पाहायला भेटतो. सुरुवातीला सम्राट अशोकाचे धोरण पूर्वजाप्रमाणेच सत्ता विस्ताराचे होते. त्याने कलिंगवर आक्रमण करून ते जिंकून घेतले. अशोकाचा कलिंग विजय त्याच्या जीवनाला वळण ठरला. प्रचंड मनुष्यहानी झाली. अशोकाचा विजय झाला. कलिंग विजयाच्या प्रसंगी झालेल्या विनाशाचा त्याच्या मानसिकतेवर फार परिणाम झाले व त्याचे परिवर्तन झाले. अहिंसाप्रधान, शांतिवादी अशा बौद्ध धर्माकडे त्याचे मन वेधले गेले. दिग्विजयाची जागा धर्मविजयाने घेतली. त्याने जगासमोर ठेवलेल्या धार्मिक आदर्शामुळे आणि व्यवहारात उतरविण्यासाठी निर्माण केलेल्या यंत्रणेमुळे त्याची कारकीर्द महत्त्वाची ठरते. धम्मविजयाच्या अंमलबजावणीसाठी अशोकाने काही नव्या गोष्टींचा अवलंब केला. उदाहरणार्थ धर्म महामंत्र्यांची नेमणूक करणे, मद्यपानास बंदी करणे, नैतिक आचरणासंबंधीचे आदेश काढणे असे इत्यादी गोष्टी. धम्माचा प्रसार करण्यासाठी त्याने संघ बनविले, त्यांना देशोदेशी रवाना केले. भगवान बुद्धाच्या निर्वाणानंतर राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद भरली होती. कालाशोक राजाने वैशाली येथे दुसरी परिषद भरली होती. तर अशोकाने बौद्ध धर्माची तिसरी परिषद राजधानी पाटलीपुत्र येथे भरवली. अशोकाच्या मृत्यूनंतर मौर्य साम्राज्याचा ऱ्हास सुरू झाला. बृहद्रथ हा मौर्य साम्राज्याचा शेवटचा राजा होता. पुष्यमित्र या त्याच्या सेनापतीने त्याची हत्या केली आणि तो सत्तेवर आला. महाराष्ट्रात मौर्य साम्राज्याचा विस्तार इसवी सन पूर्वी तीनशे एकवीस ते एकशे एक्क्याऐंशी या काळात झाला. सोपारा हे प्राचीन प्रसिद्ध बंदर उत्तर कोकणात आहे. सोपारा आणि चौल, चौल म्हणजे चंपावती, ही भरभराटीस आलेली व्यापारी केंद्रे आणि बौद्ध धर्माची अभ्यासपीठे होती. भगवानलाल इंद्रजींनी बरुडा राजा कोट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोपाऱ्याच्या स्तूपाचे उत्खनन केले. या उत्खननात अशोकाच्या आठव्या स्तंभलेखाचा एक तुटलेला भाग मिळाला.
मुंबई एशियाटिक सोसायटीच्या वस्तुसंग्रहालयात यातील काही अवशेष ठेवलेले आहेत. नववा स्तंभ भुईगाव नावाच्या गावात सापडला. तर आपण पाहिलं मौर्य साम्राज्य व त्या संबंधित सर्व महत्त्वाच्या घडामोडी. असेच व्हिडिओ पाहत राहा, आम्हाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आम्ही घेऊन येऊ. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.